मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. Analyser वर महाराष्ट्रातल्या घडामोडीवर भाष्य केलं म्हणजे आपला प्रयत्न असा असतो की 10 मिनिटांमध्ये एक विषय आपल्या समोर यावा. त्या 10 मिनिटात जो विषय समोर येईल ना, त्या विषयाचे विरोधक मला शिव्या घालू लागतात की तू असं का बोलला, तसं का नाही बोलला, तुला सुचलंच नाही का, तुला कळलंच नाही का. बरं, गंमत अशी असते की या माणसाने माझ्या आधीचे व्हिडिओ बघितलेले नसतात, या माणसाने माझे पुढचे व्हिडिओ बघितलेले नसतात. त्यामुळं वारंवार हे सांगावं लागतं की या विषयाशी संबंधित असलेले सगळे व्हिडिओ बघा बाबांनो. मला कुणाचा समर्थकही ठरवू नका आणि कुणाचा विरोधकही ठरवू नका. ना मी कोणाचा समर्थक आहे ना कोणाचा विरोधक आहे. मी तुम्हाला माहिती देण्यासाठी, ज्यांना माझं बोललेलं आवडतं अशा लोकांना माहिती देण्यासाठी व्हिडिओ करत असतो. मी जेव्हा जरांगेंच्या विषयात बोलतो, मी जेव्हा वकिलाच्या विषयात बोलतो, मी जेव्हा सुरेश धसांच्या विषयात बोलतो, तेव्हा त्यांच्या बाजूनीही बोललेलो असतो. त्यांनी मांडलेल्या वैध मुद्द्यांना वैध म्हटलेलं असतं, त्यांनी मांडलेल्या अयोग्य मुद्द्यांना अयोग्य म्हटलेलं असतं. करुणा शर्माच्या गाडीत गावठी पिस्तूल ठेवण्याचा नादानपणा करणाऱ्यांना जेवढ्या सभ्य असभ्य भाषेत मी झापलाय ना, तेवढं कोणीच झापलं नसेल. त्यावेळेला गुन्हा होता आणि सापडलं, पिस्तूल सापडलं, पिस्तूल सापडलं म्हणत होते. मी एकटा होतो पिस्तूल ठेवलं म्हणणारा. अरे आपल्या प्रेयसीच्या गाडीत पिस्तूल ठेवण्याचा नादानपणा कसा केला धनंजय मुंडेंनी, तो प्रश्न मी विचारत होतो. ते कुणी बघत नाही, ते कुणी सांगत नाही. मी हे सांगितलंय की वाल्मिक नावाची प्रवृत्ती काय असते ते बघा, त्याकडे तुम्ही लक्ष देत नाहीत, हा प्रॉब्लेम आहे. आणि आज मी त्यांना तोच प्रश्न विचारतोय. मिसरूड न फुटलेल्या 15-16 वर्षाच्या पोराच्या हातात अरे पुस्तकं द्यायची, काम द्यायची, अभ्यास द्यायचा सोडून तुम्ही बंदुका देताय आणि अशा बंदुका हातात देऊन नादान बनलेल्या पोरांच्याकडून वाटेल ते करून घेताय. जिल्ह्याची, समाजाची अवस्था वाईट होईल नाही तर काय? लोकांची माथी भडकवायची असतील तर धर्म, जात एवढा विषारी पद्धतीने या पोरांच्या मनामध्ये भरवायचा आणि आपले समर्थक करून घ्यायचं. अडचण एक आहे, पोटाची भ्रांत असलेले, कामाची भ्रांत असलेले आणि मोठेपणाची हाव असलेले एवढी पोरं आमच्याकडे आहेत की या पोरांना त्यांच्या हातात बंदूक देणारा, त्यांच्या हातात पैसे देणारा, त्यांना दारूच्या वाटा दाखवणारा त्यांचा बाप वाटायला लागतो. आणि अशा बापानी वाटेल ते सांगेल ते कृत्य करायला हे मागं पुढं पाहत नाहीत. ही आमच्या समाजाची खरी शोकांतिका आहे.
मग जात कोणतीही असो, जात मराठ्याची असो, जात वंजारी असो, जात माळी असो, जात धनगर असो, जात बामणाची असो, जात मारवाड्याची असो, जिथे अशा नादान लोकांच्या, स्वार्थी लोकांच्या नादाला लागून नादान पोरं बिघडतात ना, तिथल्या लोकांच्या मध्ये जातीचा द्वेष वाढतो आणि ती एकमेकांच्या विरोधात उभी राहतात. आपली काळी कृत्य झाकायची असतील तर जातीच्या द्वेषाने, जातीच्या भावनेने पछाडलेल्या पोरांना प्रतिष्ठा, पैसा उपलब्ध करून द्यायचा आणि त्यांच्याकडून वाटेल ते कृत्य घडवून आणायची ही एक नवी पद्धत आपल्याकडे रूढ होऊ लागली आहे. बस भरून टाका त्या पोरांना, त्यांच्यावर अशी जादू करा की संपलं काम. वाल्मिक कराड नावाची प्रवृत्ती अशाच गोष्टीतून घडली आहे आणि त्याला विरोध करायला सुद्धा याच प्रकारातील मुलांना पुढे केलं जात आहे. आत्ता कुठे ओठावरती लव यायला लागली अशा पोरांना एकत्रित करायचं, एखाद्या संघटनेच्या, तालुक्याच्या, शहराच्या बॉडीवर घ्यायचं आणि ते घेतल्यावर त्यांना काम मिळावं म्हणून दाब दडपशाही करून एखाद्या अभियंत्याला कंत्राट मिळवून द्यायची. अशा कंत्राटातून तो लाख 2 लाख रुपये कमवतो. अवकात 50 रुपयाची नसते कमवायची, पण काम न करता धमक्या दाखवून लाख लाख रुपये कमाई व्हायला लागते आणि अशी कमाई हातात देणारा माणूस त्यांचा देव व्हायला लागतो. आणि अशी देव झालेली माणसं त्यांच्या हातून दानवी कृत्य देवावरची निष्ठा सिद्ध करण्यासाठी करवून घेतली जातात. जसा देवाच्या दरबारात नवस बोलावा लागतो म्हणतात, शिखरावरून मुलं फेकावी लागतात, अंगाला गळ टोचून घ्यावा लागतो, तसे हे आधुनिक देव या मुलांच्या हातात बंदुका देऊन धमकी दाखव, याला संपव, त्याचा आवाज बंद कर, हे धंदे करत असतात. वाल्मिक कराड यांचं समर्थन करण्याचा प्रश्न अजिबात येत नाही, यासाठी की याआधी सुद्धा असेच आवाज दाबण्यासाठी माझ्यावर त्याच दबाव तंत्राचा वापर झाला आहे. अशाच धमक्या दिलेल्या आहेत, स्क्रीनशॉट अवेलेबल आहेत. हे पण झालंय. माझा प्रश्न हा आहे की या सगळ्या माणसांच्या नादाला लागून जी पोरं बहकतात, भरकटतात, आपल्या आयुष्याचं वाटोळं करून घेतात, त्या पोरांचा उपयोग जाती जातींच्या मध्ये वितुष्ट पसरवण्यासाठी होऊ नये.
ही भांडणं जातीतली नसतात, मी पाया पडून सांगतो, ही भांडणं जातीतली नसतात. आपापल्या जातीचा टेंभा मिरवत जास्तीत जास्त फायदा आपल्या पदरात पाडून घेणाऱ्या स्वार्थी, लोभी आणि गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांनी फायद्यासाठी पेटवून दिलेला विषय असतो, जातीचा नसतो. मी या संपूर्ण प्रकारात एकच मुद्दा मांडतोय, अरे याला जातीवर नेऊ नका, याला ऑपरेशन बदलापूर करू नका. हा दोन लाभार्थ्यांच्या मधला वाद आहे. मला द्यायला हवं होतं, मला करायला हवं होतं, मला सांगायला हवं होतं, माझ्या राजकारणात अडचण आणली होती, असाच आहे. आठवा तो संवाद एका कार्यकर्त्यासोबत जितेंद्र आव्हाडांनी केलेला. कशाला यावर आहे माझ्या मतदारसंघात म्हणाले होते ना, माझ्या विरोधात प्रचार करायला, म्हणून मी त्याच्या मतदारसंघात आलोय. दोन लांडग्यांच्या लढाईत आमचं वाटोळं सांडगं कशा करता? दोन लुटणारी माणसं आहेत, दोन राजकारणी माणसं आहेत, दोघं आपसात खेळतायत. त्या दोघांच्या खेळण्याच्या वादामध्ये जात आणि धर्म आणायचा आणि या जाती जातीतल्या पोरांनी आपल्या आयुष्याचं वाटोळं करून घ्यायचं. काय झालंय त्या पोरांच्या आयुष्याचं वाटोळं? अहो, जे कोणी आरोपी असतील त्यांच्या घरी जाऊन बघा, जे कोणी मेले त्यांच्या घरी जाऊन बघा काय अवस्था आहे. भ्रांत आहे, भ्रांत, उद्याची भ्रांत आहे. त्यांच्या शिल्लक राहिलेल्या माणसांच्या माग उद्याची भ्रांत आहे. या स्वार्थी लांडग्यांच्या नादाला लागून तुम्ही इतके बिघडून गेलात, जीव घेणं तुम्हाला काही वाटत नाही आहे, जीव देणं तुम्हाला काही वाटत नाही आहे. या सगळ्या मानवी यंत्रांना उभं केलं जाऊ लागलंय. माझा आक्षेप तिथं आहे. मुद्दा भरकटविण्याचा प्रयत्न होतोय. मुद्दे दोनच आहेत. एक, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शोधलं पाहिजे, त्याला शिक्षा दिली पाहिजे. आणि मुद्दा दुसरा आहे, असे मारेकरी उभा करणाऱ्या माणसांच्या प्रवृत्तीला ओळखलं पाहिजे आणि त्या प्रवृत्ती थांबवल्या पाहिजेत. हे ज्यांना कळतं ना त्यांना कळेल स्थिती काय असते ती. मलाही कल्पना आहे हे सगळं बोलल्यावर मला सुद्धा असं केलं जाईल. बरं, ही देणारी माणसं काही घरचं आणून देतात का? त्या बीड जिल्ह्यातच एक म्हण आहे, सादोळ्याच्या गायी मंजिरथाला दान. सादोळा गावातून गायी विकत घ्यायच्या, मंजिरथाला दान करायच्या, मंजिरथाच्या बामणाने उठायचं, सादोळ्याला आणून विकायच्या. हे सगळं धंदा चाललाच आहे.
हलवायाच्या घरावर तुळशीपत्र ठेवून नैवेद्य दाखवल्याचा फील आणणारे, अरे तुमच्याच कराचं उत्पन्न जे सरकार खर्चत असतं तेच पैसे तुम्हाला जास्तीचे मिळवून देणारे, तुमचेच पैसे तुम्हाला देऊन तुमचे देव झाल्याचा आव आणतात, तुमचे बाप झाल्याचा आव आणतात आणि बापानं सांगितलंय म्हणून पाप करणाऱ्यांनी करायचं का हे ठरवायचं आणि असे पाप झाकायला आपल्या बापाच्या माग जात म्हणून उभं राहायचं का हे आपण ठरवायचं. कृपया याला जातीवर नेऊ नका, एवढीच हात जोडून विनंती. नमस्कार.